नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण घेऊन आलेलो आहोत पुन्हा एकदा बृहन्मुंबई महानगरपालिका भरती. याआधीही बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये विविध पदांकरता भरती आलेली आहे आणि त्या संदर्भातील सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलच्या व्हिडिओज लिस्टमध्ये आहेत, ते पण नक्की पहा. पण ही नवीन लेटेस्ट भरती आहे. याच्यामध्ये कोणती पदं असतील, काय किती जागा असतील, वेतन किती असेल, या संदर्भामधला पूर्णपणे माहिती आपण घेणार आहोत. आणि या पदाला अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही 6/5/2025 आहे. तसेच जाहिरात पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, कोणत्या पदांकरता ही जाहिरात आहे. तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे की सुरुवातीला पद जे आहे ते MBBS, BMS, BHMS, त्याचप्रमाणे BDS किंवा diploma master in public health, DHA आणि CHA याच्याकरता प्रोग्राम कोऑर्डिनेटरच्या 24 जागा अवेलेबल आहेत. त्यानंतर डायटिशियन याच्या 33 जागा आहेत, त्याच्याकरता BSc degree in dietetics, त्यानंतर and post graduation diploma MSc master in nutrition and dietetics याच्यासाठी 33 जागा आहेत. एक्झिक्युटिव्ह असिस्टंट याच्याकरता ग्रॅज्युएट इन कॉमर्स पाहिजे, 2 जागा आहेत. सायन्समधून चालेल, लॉ किंवा सिमिलर डिसिप्लिनमधून तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. त्यानंतर डेटा एंट्री ऑपरेटर या पदाच्या 30 जागा आहेत. हे सुद्धा फार चांगले एक पद आहे. याच्यामध्ये बघा, ग्रॅज्युएट कुठल्याही डिसिप्लिनमधून चालेल, plus MSc IT plus typing exam pass होणं गरजेचं आहे. याशिवाय NCD corner MPW याच्या 26 जागा आहेत. तर ते तुम्हाला pass the second school certification, तर तुम्हाला SSC तुम्हाला पास होणं गरजेचं आहे किंवा इक्विव्हॅलंट एक्झाम तुम्हाला पास होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये मराठी विषय असणं सुद्धा त्यांनी बंधनकारक केलेलं आहे. या पदाकरता जे आपण वेतन बघतोय तर ते प्रोग्राम कोऑर्डिनेटर पदाकरता 40,000 आहे. त्यानंतर डायटिशियन या पदाकरता 30,000 आहे, एक्झिक्युटिव्ह असिस्टंट 30,000 आहे, डेटा एंट्री ऑपरेटर 18,000 आहे, NCD corner MPW याच्याकरता 17,000 वेतन आहे. आणि या पदाची अप्लाय करण्याकरता ऑलरेडी सुरुवात झालेली आहे काल 29/4/2025ला आणि अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही 6/5/2025 आहे. आणि ही जी ऑफिशियल जाहिरात ज्या वेबसाईटवरून प्रसिद्ध झाली ते आहे बघा portal.mcgm.gov.in, याच्यावरती हे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याशिवाय आपल्याला या जाहिरातींना जर अप्लाय करायचं असेल, या पदाकरता अप्लाय करायचं असेल आणि काही गोष्टी जर आपल्याला समजत नसतील तर आम्हाला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला अप्लाय करताना कोणत्या गोष्टीसाठी जर काही अडचण आली तर आम्ही लगेच कॉमेंटमध्ये उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा naukari jahirat katta.